मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मी सध्या आहे आपल्या कोकणातल्या खेडमधल्या मुरडे या गावी. मस्तपैकी आराम करतोय, छान चाललंय काम, थोडंसं कमी, आराम जास्त चाललाय <laughs> आता. आणि सध्या पावसाचं वातावरण पण आहे. काल काय दिवसभरात पाऊस नाही पडला, परवा तेवढा पडला तेवढाच, अं, परत काय पाऊस नाही पडला इकडे. पण आता बघू, पण पावसाचं वातावरण आहे, ऊन असं नाही. काल आपण तुम्ही बघितलं की आपण हळद काढली, हा हळद काढली म्हणजे हळदीला भ- भर दिली, वांगीला भर दिली. थोडंसं इकडं तिकडं काल ते पन्हाळीच्या कामासाठी गेलो होतो, तर ते माणसं उद्या येतील, आपले पन्हाळी बसवायला माणसं उद्या येतील. थोडंसं त्यानंतर अननस काढला, सगळं बघितलं असेल तुम्ही. अजून कापला नाही अननस, कापायचं आहे. तर हे सगळं चाललं इकडे. या अशा मस्त आता ह्याच गोष्टी चालल्या आहेत, आराम जरा चालला आहे छान. आज परत सोमवार, आज आज परत ऑफिसची कामं वगैरे, इकडे नेट वगैरे आहे त्यामुळे ऑफिसची कामं पण चालली आहेत. हां, चला या छोट्या छोट्या गोष्टी चालू आहेत. सध्या आपण आरामच करतो आहे. आपण नाही आराम करता करता कामं पण उरकली पाहिजेत, नाही तर काय माहिती का दिवस पटापट निघून जायचे आणि कामं तशीच राहायची, मग ऐनवेळी घाई होते सगळी. तर मस्त वातावरण आहे छान इकडे. आज उशिराच उठलो, तनुला रात्री बरं नव्हतं, बाप रे बाप, ताप भरला होता. मग समीक्षाने थोडं गोळी पण दिली त्याला आणि मग पट्ट्या पण ठेवल्या मिठाच्या. आज थोडं थोडं हे थोडं थोडं गवत आहे ना, ते गवत मंडळी आता काय माहिती का, पैसा कसा वाढतो शेअर मार्केटमध्ये तसंच वाढत चाललंय. <laughs> गवत काढायचं, बरीच कामं आहेत. पा- पुरण चढवायचं, पुरण चढवायचं झाडांना. पुरण म्हणजे जे आपण आळी पा माती उतरवलेली असते, खोल खड्ड्यात केलेला असतो, म्हणजे इतर ऋतूमध्ये पाणी साचून राहावं त्या खड्ड्यात. आता ते मातीवरती चढवावी लागते, कारण कसं माहिती आहे का, पावसात पाणी भरपूर असतं, मग ते पा स- जर तिथे जमा झालं तर कदाचित कुजतं असं म्हणतात. आपल्याला प्रॉपर असं त्यातलं काय माहीत नाही. हे बघा, आज आम्ही इकडे जरा कुंपणाचं काम करतोय. कुंपणा म्हणजे ज्या निगडी होत्या ना, त्या वाढलेल्या आहेत ना, त्या इथे आपल्या बांधा बांधाला, आपल्या कंपाऊंडची बॉर्डर आहे ना, तिथे त्या खोचतोय. हे बघा असं चाललंय हे काम. हा अंगावर पायावर ये मंडळी इकडे नाश्त्याला. समीक्षाने आज मेंदूवडे केले तिकडे, मस्त छान असे मेंदूवडे
आत्ताशी नाश्ता.
आणि सोबत चटणी. Oh, wow, yummy!
आपका जिगर छत्रपति से पंगा लेकर भी आप जिंदा हो. हमको तो इतना पता है कि अगर.
आता इकडे आम्ही औषध मारतो, जरा ऊन पडलं आहे ना, तर ते औषध उन्हा. हे तुम्हाला माहिती आहे का, आपला मागचा व्हिडिओ आपण भायखळ्याला गेलो होतो आणि तिथं ते सामान आणलं, त्याचा व्हिडिओ आहे बघा आपल्या चॅनलवर, मी टाकेन डिस्क्रिप्शनमध्ये. त्या ते औषध फवारते. साधारणतः एक लिटर पाण्यामध्ये ते एक झाकण टाकायचं असतं. हे <laughs> पा- झाडांसाठी आम्ही काहीच कधीच मेहनत नाही घेतली, आपलं लावले तिथपासून आपलं फक्त झा माती चढवते. पण यावर्षी म्हणलो जरा औषधं खतं वगैरे, खत म्हणजे रासायनिक खत नाही कुठलं, फक्त ते किडी लागू नयेत म्हणून त्यासाठी ना समीक्षा.
हम्म. वरती मारा एकदम मुंबईला चल. हात दुखला माझा.
हा बघा आता आम्ही काल अननस काढला होता, तो कापलाय बघा इथे. बघा मंडळी, अननसला आता तुम्हाला हे कापून झाले ना वरचं, तर हेच टोक लावायचं असतं असं जमिनीत. इथपर्यंत साधारणतः माती या वरच्या बोटापर्यंत मातीमध्ये त्याला हे करायचं, पुरायचं आणि ते लावायचं. मग त्याला व वरती वरती फुटत जातं. आम्ही सगळे अननस तसेच लावलेले आहेत. आहे बघा आता अननस, पप्पा अननस कापतात इथे.
ते नाही आपल्याला काटे काढतात आपले.
आ, घरगुती अननस. अबा जास्त नका ठोय कापू.
नीट लावा रे.
तर हे बघा मस्त की आता अननस जे कट झालाय, या अननस खायला.
पिकलंय पिकलंय ते.
पिकलाय, मध्ये पिकलाय. तर या मंडळी ते अननस खायला मस्तपैकी आपण अननस खातोय आता. या छान छान आम्ही ते अननस खायलाच बसलो इकडे सगळेजण. तर या गरे आंबे खाऊन झाले, आता अननस. हम्म.
बस बस, माझी हे पण कमी आहे ना रे, काय काय मोठी आहे ती.
हम्म.
आहे चांगला.
नाही गोड आहे.
ए पोरानू, तनू गट्टू.
हा. तुम्हाला फिरायचं असेल तर गुगल मॅपवर फिरून घ्या. मी सध्या लंडनमध्ये आहे, थोड्या वेळाने फ्रान्सला निघणार आहे. फिरून घ्या, फिरून घ्या. आता दुपारचे वाजले दोन आणि आपण जेवायला बसलोय. तर या जेवायला. जेवणामध्ये बघा काय आपल्याकडे डाळ आहे, कोबीची भाजी आहे, साधंच जेवण आहे. आणि मस्त की सकाळी तर आपण मेंदूवड्याचा नाश्ता केला आहे. तर चला या जेवायला. इकडे गट्टीश आहे. ढग तर भरलेत पण पाऊस काय अजून आलेला नाही. झालं आज आपली औषधाची फवारणी वगैरे जरा करून झाली आहे थोडीफार. झाडांवर सगळ्याच केली आहे, सगळ्या फक्त पेरू सोडून सगळ्यांवर केली आहे. आता हा दक्ष बघा, दक्ष बघा, ते कालचं आपण ते गवत काढलं होतं ते जाळतोय, परवाच काढलेलं, पण काल पण पाऊस नव्हता, त्यामुळे आज जळेल का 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 माहीत नाही. हम्म.
तर मंडळी, आता झोपायची वेळ झाली, रात्र झाली. बाहेर काय आता राहत नाही, कारण बाहेर थोडासा पाऊस पडल्यामुळे चिखल थोडासा झाला आहे आणि परत बाहेर गेलं तर ती पाखरं येतात, त्यामुळे बाहेर नाही गेलो आज. संध्या आज काय जास्त नाही ब्लॉग, कुठे गेलो नाही बाहेर, काय नाही. उद्या आपलं बरंच काम आहे. उद्या कदाचित ते पन्हाळीवाले पण येणार आहेत, ते काम आहे. उद्या खेडला गेलो तर जाऊ. आता झोपतो सध्या. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटतोय ते आवर्जून सांगा. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.